पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पदाचा गैरवापर करत 1860 व्हीआयपी पासेस दिले असल्याचा आरोप सागर बडवे यांनी केला आहे.
पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती येथील सह अध्यक्ष आणि सदस्यांनी शासन निर्णय तसंच जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचं उल्लंघन करून पदाचा गैरवापर करत 1860 व्हीआयपी पासेस दिले असल्याचा आरोप करत या प्रकरणी संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सागर बडवे यांनी पत्रकार परिषदेत केली. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे. नुकत्याच झालेल्या पंढरपूर येथील आषाढी यात्रेदरम्यान जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार कोणत्याही व्यक्तीला व्हीआयपी दर्शनाला मज्जाव करण्यात आला होता. तरीही समितीतील पदाधिकारी आणि सदस्यांनी सुमारे 1860 व्हीआयपी पासेस दिले आहेत. त्यामुळं सामान्य गोरगरीब भाविकांना दर्शनासाठी प्रतीक्षा करावी लागली. त्यांच्यावर अन्याय आणि भेदभाव झाला असल्याचा आरोप यावेळी मुकुंद बडवे आणि सागर बडवे यांनी केला. येणाऱ्या कार्तिकी यात्रेच्या निमित्तानं संबंधितांवर कारवाई होणं गरजेचं आहे, अन्यथा अशा पद्धतीनं बेकायदेशीररित्या पासेस वाटप करण्यात येतील. यामुळं संबंधितांवर तात्काळ कठोर कारवाई करावी असंही सागर बडवे यांनी म्हटलं आहे.
मंदिर समिती अध्यक्ष सदस्य यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून मंदिरामध्ये अनेक पासेस इश्यू केलेले, 1830 पासेस इश्यू केलेले आहेत आणि अनेक माणसांना दर्शनाची वेगळी व्यवस्था करून दिलेली आहे त्यांनी. तर याच्यामध्ये शासनाचा 2010चा विधी व न्याय विभागाचा शासन निर्णय आहे. शासन निर्णय असं सांगतो की कोणत्याही देवस्थान समितीचे महत्त्वाच्या सणाच्या दिवशी इतर केव्हाही दर्शनाकरता पासेस प्रवेशपत्रिका वितरित करू नये. हा शासन निर्णय सांगतोय विधी व न्याय विभागाचा 2010चा. आणि त्याच्यामध्ये अजून आहे, प्रत्येक देवस्थान महत्त्वाच्या सणाच्या गर्दीच्या दिवशी कोणते कोण आहे दर्शन देवस्थानातील उत्सवा दिवशी तसेच इतर महत्त्वाच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीस नियमित रांगेव्यतिरिक्त अन्य कोणत्याही मार्गाने दर्शन घेण्यास परवानगी देऊ नये, असं पूर्ण स्पष्टपणे उल्लेख आहे शासन निर्णयामध्ये. आणि ह्या शासन निर्णयाचा रेफरन्स घेऊन माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आषाढी यात्रा 2025 साठी 29/6/2025 दिवशी एक आदेश पारित केला.